नमस्कार. जरा एका मोठ्या गॅपनंतर आजचा व्हिडिओ अपलोड करत आहे. सैफ अली खानवरचा हल्ला, ते सुद्धा त्याच्या घरात घुसून एका कोणा बांगलादेशी घुसखोरांनी त्याच्यावर चाकू हल्ला करून जवळपास 2 इंच लांबीचं त्याचं पातं त्याच्या पाठीत घुसणं, एकूणच बाबा सिद्दीकींचा खून, सलमान खानच्या घरावरील हल्ला आणि आता सैफ अली खान. महाराष्ट्रातली आणि पर्टिक्युलरली मुंबईची कायदा आणि सुव्यवस्था मोठ्या प्रमाणात ढासळलेली आहे की काय असं माझं मत आहे. हे संपत नाही तेवढ्यात काल कोर्टाचा निर्णय आला की अक्षय शिंदेचा जो काही एन्काउंटर झाला तो एन्काउंटर फेक एन्काउंटर आहे. अर्थात ते तर मत आधीपासून मी माझ्या यूट्यूबमध्ये पण दिलेलं होतं आणि ते मत अनेकांचं होतं. बदलापूरच्या शाळेमधला तो अल्पवयीन मुलीवर रेप करणारा ॲक्युज्ड, त्याच्याबद्दल अनेकांची मतं तीच होती. हे काय सुरू आहे? आणि मला सर्वात न आवडणारी गोष्ट किंवा जे पर्टिक्युलरली भाजप सरकार केंद्रात किंवा राज्यात असताना नेहमी घडतं, जेव्हा एवढ्या सगळे मोठे विषय असतात तेव्हा राज्याचे मुख्यमंत्री ज्यांच्याकडे गृह खातं आहे ते नेमक्या या विषयावर एक शब्दही बोलत नाहीत. पालकमंत्र्यांच्या याद्या, पालकमंत्री त्यांच्यावर भांडणं कशी आहे, अदिती तटकरे की योगेश गोगावले की दादा भुसे, या विषयावर चर्चा सुरू राहतात. माझ्या दृष्टीने एका हायली प्रोटेक्टेड एरियात सैफ अली खानच्या घरात, मला वाटतं 12व्या मजल्यावर एक इंट्रुडर येऊन त्याला 2-2.5 इंच आतमध्ये घुसेल एवढ्या चाकूनी मारू शकतो. आणि ते सुद्धा सैफ अली खान काय किंवा Salman Khan काय, हे दोघंही जण त्या काळवीट शिकार प्रकरणात इन्व्हॉल्व्ह होते. हे सगळं याचा अर्थ केवळ इतकाच आहे की मुंबईत कायदा आणि सुव्यवस्था नाही की काय असं माझ्यासारख्याला म्हणावंसं वाटतं. प्रश्न हा आहे की जर का या हायली प्रोटेक्टेड रिच लोकांच्या बाबतीत असं सुरू आहे तर मग मध्यमवर्गीय आणि गरिबांची अवस्था काय असेल? आणि तरीसुद्धा आपण केवळ राज्य सरकार भाजपच्या हाती सुरक्षित आहे आणि कुठेही काही भांडणं नाहीत, आमचा विकास सुरू आहे असंच म्हणणार का? मला असं वाटतं की या एक मुंबईचं अगदी मी जर्नलिझममध्ये येण्याच्या आधीपासून ऐकत असलेलं, वाचत असलेलं विधान आहे, ते पुन्हा रिपीट करतो की जगातलं सगळ्यात चांगलं पोलीस खातं म्हणून स्कॉटलंडचं मानलं जातं आणि त्याच्या खालोखाल मुंबईचं पोलीस खातं मानलं जातं. मग अशा मुंबईमध्ये काय सुरू आहे?
की ते नुसतं उगाचच मानलं जात आहे का, की काही वरतून ॲडमिनिस्ट्रेशनचा काही प्रश्न आहे? आणि एक या बाबतीत मात्र मी ठाम आहे असं की शेवटी कायदा बनवणारा, इम्प्लिमेंट करणारे वेगळे असतात. त्यामुळे मी ऑफिसर्सना जास्ती नाही, तुम्ही इम्प्लिमेंट करणारे वेगळे, पण बनवणारे आणि तुम्ही हे करा करवून घेणारे वेगळे असतात. त्याच्यामुळे home minister, obviously the chief minister is answerable. मला असं वाटतं देवेंद्र फडणवीस याची दखल त्यांनी आत्तापर्यंत घेतली आहे की नाही, त्यांनी काय केलेलं आहे, पण एवढं नक्की की या विषयावर महाराष्ट्र सरकारने अगदी इमिजिएटली दखल घ्यावी असं मला वाटतं. धन्यवाद. जरा एक जवळपास एक महिन्याच्या गॅप नंतर मी माझा व्हिडिओ अपलोड करत आहे. आपण पुन्हा प्रतिसाद द्याल ही अपेक्षा. धन्यवाद.